आणखी एक मोठी बातमी आहे, मुंबईकरांची सुरक्षा बेस्टनं वाऱ्यावर ठेवलेली आहे. डबल डेकर असुरक्षित असल्याचं न्यूज एटीन लोकमतच्या रियालिटी चेकमध्ये उघड झालं आहे. एसी डबल डेकर बसच्या वरच्या भागामध्ये कोणतेही काच हे उघडता येत नाहीत. काच फोडण्यासाठी आपत्कालीन परिस्थितीमध्ये वापरण्यात येणारी यंत्रणा वरच्या भागामध्ये बसवण्यात आलेली नाही. डबल डेकरची उंचीवरून खाली उतरून येण्यासाठी आपत्कालीन सीडी लावलेली नाहीये. मुंबईची शान असणारी डबल डेकर असुरक्षित करण्यास कोण जबाबदार आहे असा सवाल आता उपस्थित होतोय आणि याचा आढावा घेतलेला आहे आपल्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे यांनी.
मुंबईतल्या डबल डेकरचं रूप आता बदललंय. ही डबल डेकर आता इलेक्ट्रिक डबल डेकर झाली. यातला प्रवास गारेगार होतोय, पण हा प्रवास किती सुरक्षित आहे हे आज आपण रियालिटी चेक करत पाहणार आहोत न्यूज एटीन लोकमतच्या मदतीनं.
फायर सेफ्टी नाही आहे.
थोडा पण सुरक्षित नाही.
सुरक्षा काय? काय झाला अकस्मात काय झाला तर काय करणार?
या सगळ्या डबल डेकर बसचा एकूणच आढावा घ्यायचा आपण ठरवलंय. खरं तर ही खचाखच भरलेली संपूर्ण क्षमता असलेली ही डबल डेकर आहे आणि सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे या डबल डेकरला कुठेही वरच्या बाजूमध्ये फायर एक्झिट दिलेला नाही. कोणत्याही पद्धतीनं तुम्ही ही काच तोडून किंवा याला ब्रेक करून बाहेर जाण्यासाठीचा पर्याय या ठिकाणी उपलब्ध नाही. अशा अनेक buses N C P A किंवा टाउन साईडला अगदी सी एस टी पासून धावत असतात आणि या बसेसमधनं प्रवास करत असताना जर एखादी आगीची दुर्घटना घडली तर मात्र अनेकांच्या जीवाशी खेळ हा होणार आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर मागच्या बाजूला आपण आता जाऊयात. मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर ही एक्झिट विंडो आहे. खरं तर या एक्झिट विंडोला जी काच आहे ही काच तुम्हाला फोडता येऊ शकत नाही. तिथे सिस्टीम आहे, इलेक्ट्रिक सिस्टीमसाठीचा जो डिस्प्ले आहे तो हा या स्विच ज्या ठिकाणी लिहिलेला आहे इथे हा इलेक्ट्रिक डिस्प्ले आहे. खालनं हे प्रवासी पायऱ्या चढून वर येतात. खालचा भाग जिथं अनेक प्रवासी असतात आणि वरचा भाग जिथे देखील प्रवासी क्षमता ही संपूर्ण असल्याचं पाहायला मिळतं. या प्रवाशांची सुरक्षा मात्र वाऱ्यावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. काल ज्या वेळेला फ्लोरा फाउंटन या ठिकाणी अशा पद्धतीनं डबल डेकरला आग लागली त्यावेळेला लोक जीव मुठीत घेऊन बाहेर पडलेली होती आणि त्यांना पर्याय नव्हता. काय वाटतं, संपूर्ण डबल डेकर वाऱ्यावर आहे?
योग्यच नाही, योग्यच नाही की सुरक्षा काय? काय झाला अकस्मात काय झाला तर काय करणार?
समोर आपण जर बघितलं तर हा मुख्य काचेचा जो भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा अनेक लहान लहान मुलं ही प्रवास करत असतात. आणखीनही काही लोक इथे आहेत, त्यांना आपण विचारूया. दादा, या संपूर्ण डबल डेकरमध्ये सुरक्षा तुम्हाला वाटते का? कारण काल ज्या वेळेला आग लागली लोक जीव मुठीत घेऊन खाली पडत होती.
बरोबर बरोबर.
फायर ब्रिगेड किंवा काय म्हणते त्याला, फायर सेफ्टी नाही आहे बस.
फायर सेफ्टी. अच्छा, तरी तुम्ही प्रवास करावा लागतोय.
नाही नाही
पैसे दुप्पट झाले, सुरक्षा दुप्पट झाली का?
नाही असतो, आता जावंच लागतं ना, काय करावं.
काय म्हणतोयस मित्रा?
म्हणजे पैसे खूप झाले आणि हे काय म्हणा, सुरक्षा कम झाली.
हे डबल डेकर बसमध्ये संपूर्ण आसन क्षमता आहे, सगळ्या सीट ह्या भरलेल्या आहेत. कोणत्याही खिडकीवरती तुम्हाला हा काच तोडण्यासाठीचा हातोडा वरच्या भागामध्ये दिसत नाही. मागच्या बाजूला जर आपण बघितलं किंवा अगदी पुढच्या बाजूला जरी आपण बघितलं तर या काचेच्या समोर डिस्प्ले लावण्यात आलेले आहे, त्यामुळे हे काच तोडणं सुद्धा अशक्य आहे. काय वाटतं, किती सुरक्षित आहे हा प्रवास? खालती बघितलं तर फायर सेफ्टी आहे, पण इतक्या वरती ज्या वेळेला लोक, आपण इकडनं जर बघितलं तर पायऱ्यांनी लोक वर चढून येतात, त्यांच्यासाठी हा प्रवास सुखकर नाहीये. काल सुद्धा अशीच घटना घडली.
हा, त्यांच्यासाठी सुखकर नाही आहे. मी इथला नाही आहे तसा, मी नागपूर अमरावतीचा आहे, परंतु मी नेहमी मंत्रालयात कामानिमित्त येत असतो. तर त्या निमित्ताने मला या बसमध्ये बसायचा म्हणजे चान्स येतो. तर वरच्या बाजूला माझ्याही लक्षात आलं बरेचदा की बुवा हे इथे फायर सुरक्षा म्हणजे हातोडे वगैरे लावलेले नाही आहे. ते तेवढे थोडी त्यांनी ती सुविधा करून द्यावी, म्हणजे जेणेकरून सर्व मुंबईकरांना सुरक्षितता राहील बुवा, असं एक वाटते मनाला.
मित्र, काय सांगशील, सुरक्षित वाटतो का प्रवास?
नाही, हे थोडा पण सुरक्षित नाही प्रवास.
नक्कीच आपण बघतो की या नागरिकांच्या, या प्रवाशांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत या बेस्ट प्रशासनाला कळायला हव्यात. कालच्या दुर्घटनेमध्ये जीव मुठीत घेऊन लोक बाहेर पडत होते, परंतु नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या बेस्टला, बेस्ट प्रशासनाला आणि सरकारला जाग कधी येणार हाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातो. व्हिडिओ उमेश गोयलकरसह सुस्मिता बदाणे पाटील, news eighteen Lokmat, Mumbai.
मी नेहमी मंत्रालयात कामानिमित्त येत असतो, तर त्या निमित्ताने मला या बसमध्ये बसायचा म्हणजे चान्स येतो. तर वरच्या बाजूला माझ्याही लक्षात आलं बरेचदा की बुवा हे इथे फायर सुरक्षा म्हणजे हातोडे वगैरे लावलेले नाही आहे. ते तेवढे थोडी त्यांनी ती सुविधा करून द्यावी, म्हणजे जेणेकरून सर्व मुंबईकरांना सुरक्षितता राहील बुवा, असं एक वाटते मनाला.
बसने प्रवास करणं सुरक्षित आहे का?
नाही
एखादी दुर्घटना घडली तर जीव कसा वाचवाल?
नाही नाही वाचायचं काहीच मार्ग नाही ना. सेफ्टी दरवाजे नसल्यामुळं आणि एक्झिट नसल्यामुळं ते प्रश्न येत नाही.